नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता फक्त eKYC झालेल्या बहिणींनाच मिळणार का? सप्टेंबर महिन्याचा हप्ता eKYC केल्यानंतर मिळणार का? आणि ज्यांनी eKYC केली नाही त्यांना सप्टेंबरचा हप्ता मिळणार नाही का? आणि सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा eKYC करत असताना चूक झाली तर अशा बहिणींना मिळणार नाही का? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. मोठा व्हिडिओ आत्ता 7:15ला आजच अपलोड झालेला आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि त्यामध्ये सर्व तुमच्या शंकांना आणि सर्व प्रश्नांची उत्तरे दिलेली आहे. त्यामुळे ताबडतोब जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न राहणार नाही. आणि सर्व बहिणी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.